सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार. आणि असा मराठमोळा जर लुक तयार करायचं असेल आणि त्याचं कसं सगळं क्लीनअप डिनअप करायचं तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर सांगते हा व्हिडिओ का तयार करत आहे. तर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी माझा असा लुक क्रिएट केलेला आहे, जेणेकरून मी थोड्या रील शूट करेन. तर त्याच्या अगोदर तुमच्यासोबत मी शेअर करते माझा लुक मी कसा तयार केला. तर सगळ्यात पहिल्यांदा घातलेली होती मी नऊवारी. त्याच्या अगोदर बनवून घेतली शेवंतीची वेणी, जी की नऊवारी साडीवर खूपच छान दिसेल. आता नऊवारी साडी आहे म्हटल्यानंतर अंबाडा तर असायलाच हवा, त्या जेणेकरून असा महाराष्ट्रीयन आणि मराठमोळा लुक दिसेल. आता नऊवारी साडी झाली, अंबाडा बांधून झाला, त्यानंतर ना मेकअप थोडाफार करते जो की नॅचरल दिसेल, जास्त काही नाही, फक्त मॉइश्चरायझर आणि लॅक्मेचं फाउंडेशन मी यूज करेन, जेणेकरून मेकअप असा नॅचरल देखील दिसेल आणि जास्त असा थापल्यासारखा देखील दिसणार नाही. तर असं मी केलं आणि त्यानंतर ना मेकअप कॉम्पॅक्ट पावडर देखील लावली. त्याच्यावरती जर चंद्रकोर असेल तर जवळजवळ मराठमोळा लुक आपला तयार झाला असाच होतो. आता एक चंद्रकोर लावल्यानंतर कसा लुकमध्ये चेंज होतो बघायचा आहे, झाला का नाही लुकमध्ये चेंज. त्यानंतरच लावणार आहे मी सिंदूर. आता सिंदूर म्हणता येणार नाही, कुंकूच म्हणते, कारण का अगोदरच्या स्त्रिया ज्या असायच्या त्या भांगामध्ये कुंकू भरायच्या आणि त्यामुळे त्यांच्याकडे एक रुबाबदार आणि बाई पण असं भारी देवा असं म्हटल्यासारखं भारी दिसायच्या, म्हणजे भरदार दिसायच्या बायका. तर असा काहीसा तर लुक. त्यानंतर त्याच्यावरती नऊवारी साडी आहे म्हटलं आंबाडा झाला, सिंदूर झालं, त्याचबरोबर घालायला पाहिजे नथ आणि थोडासं काहीतरी आपला हार सेट घातले आणि त्याच्याबरोबरच कानातले वेल देखील घातले. आता कानातले वेल झालेत, झुमके झालेत, नथ झाली, सिंदूर झाला, आंबाडा पण झाला, नऊवारी साडी देखील झाली. आता थोडासा गजरा मारते म्हणजे आपला लुक कंप्लीट होईल. आता असा काहीसा जरा माझा लुक झालेला होता, पण सगळ्यात महत्त्वाचं विसरलं, ओठांना लिपस्टिक लावायची राहिली. आता हा संपूर्ण लुक तयार झाला आणि माझ्या रील शूट मी आता करायला तयार झाली. आता असा लुक तयार आहे माझा आणि तुम्हाला कसा वाटतो हा लुक मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण का असेच नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवरती येत जातील. आता ह्याच्या रिलेटेड ज्या रील्स आहेत तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जावं लागेल आणि शॉर्टमध्ये बघावा लागतील ह्याच्या रील, तर नक्की जाऊन बघा. आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये जय भवानी जय शिवाजी लिहायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.